दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त जयंतीच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. दत्त जयंती आपल्याला सव्वीस डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेला येणारा हा दत्त जन्मोत्सव आपल्याला अतिशय आनंदाने साजरा करायचा आहे. त्रिगुण असणारे ब्रह्मा, विष्णू आणि महेश, सत्व तम रज या तिन्ही गुणांनी युक्त असे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एक सुंदर रूप म्हणजे श्री दत्तात्रय अवतार. या दत्तगुरू मध्ये तिन्ही तत्व समाविष्ट असल्यामुळे उत्पत्ती ब्रह्मा आहे, स्थिती हा विष्णू आहे आणि लय तत्व म्हणजे शंभो शंकर आहे. मग या तिन्ही तत्वांचा त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. का म्हटलेलं आहे? त्रैलोक्याचा राजा आहे. मग या श्री दत्तांच्या दत्त जन्मोत्सवासाठी हा व्हिडिओ आहे. यामध्ये काय करावे आणि काय नाही मी तुम्हाला थोडंसं सविस्तर सांगतो. दत्तगुरूंची उपासना खरं तर बारा महिने करावी. गुरुवारचा उपवास, गुरुचरित्र वाचणे या सगळ्या गोष्टी सर्वात महत्वाच्या आहेत. यात तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला उपवास हा नक्कीच करायचा आहे, कारण गुरुसाठी केलेल्या कोणत्याही गोष्टी आपल्यासाठी अतिशय लाभदायक, ते तर गुरुदेव दत्त आहे. त्यामुळे लक्षात घ्या, आपल्याला सकाळी भरपूर लवकर उठून आपल्याला स्नान करायचंय. वेळेच्या आधी एक तास थोडासा दत्तगुरूंसाठी काढायचा आहे. दत्त जयंतीच्या दिवशी थोडंसं लवकर पहाटे उठून आवरल्यामुळे आपली पूजा किंवा काही ज्या काही गोष्टी आहेत ते थोड्याशा लवकर होतील. आता करायचंय काय लक्षात ठेवा की दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही तुमच्या गुरुचरित्रामधला एखादा आवडता अध्याय तो तुम्ही वाचू शकता, वेळ कसा आहे त्यानुसार. अथवा मी तुम्हाला सांगितलं की परवाच्याच व्हिडिओमध्ये की तुम्हाला जो संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते संक्षिप्त गुरुचरित्र तुम्हाला वाचता येऊ शकतं. हे संक्षिप्त गुरुचरित्र सात अध्यायी आहे. चाळीस तीस ते चाळीस मिनिटामध्ये हे पूर्ण होतं. कसं वाचावं, काय करावं याची सगळी माहिती तुम्हाला सोबत मिळते. यास वेगळं तुम्हाला काही करायची गरज नाही. याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर सगळी माहिती दिली आहे. याचे नियम काय आहेत, कशा पद्धतीने वाचलं पाहिजे, याचं महत्त्व काय या पुस्तकात आहे. ज्या कोणत्या दुकानामध्ये तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र मिळेल ते संक्षिप्त गुरुचरित्रच आहे. प्रकाशन संस्था कोणतीही असली तरी दत्त गुरूंचं हे संक्षिप्त गुरुचरित्र आपल्यासाठी एक शॉर्टकट आणि सोपा मार्ग आहे.
कारण काय होतं, दत्त जयंतीच्या निमित्ताने, मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या निमित्ताने आपल्याकडे पारायण केलं जातं. यामध्ये गुरुचरित्र पारायणाचे नियम बरेचसे आहेत आणि ते शक्यतो आपल्या पाळणं बऱ्याच जणांना शक्य होत नाही, कारण कामावरती आहे, पहाटे उठून कामावर जावं लागतं. पण ज्यांना जमतं त्यांनी संपूर्ण त्या पोथीमध्ये जसे सांगितलेत त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकता. आता दत्त जयंतीच्या दिवशी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा एक माळ जप करायचा. एक माळ एकशे आठ मण्यांची असते. नसेल तर ओम द्राम दत्तात्रेय नमः, ओम श्री गुरुवे नमः. दत्तगुरूंचा जो मंत्र आहे, गुरुचा मंत्र आहे, ओम ग्राम ग्रीम ग्रौ सह गुरुवे नमः, याचा बीज मंत्र श्री गुरुवे नमः. आता तुम्हाला पूजा करताना, पूजा झाल्यानंतर हा जप तुम्ही करू शकता एकशे आठ वेळेला. ज्यांना एकशे आठ वेळेला जमत नाही, अकरा एकवीस एक्कावन्न एकशे आठ एक्का एकशे एक्कावन्न तुम्ही पाहिजे तेवढा जप करू शकता तुमच्या वेळेच्या नुसार. पण तुम्हाला एक नम्र विनंती सांगतो, तुम्ही एकशे आठ मण्यांची माळ जप करायचा म्हणून तुम्ही राम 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 असं अजिबात घाई गडबडीत तुम्ही कोणताही जप करू नका. याचं कारण असं आहे, हा जप त्याच्यातून येणारे स्वर आणि त्याच्यातून येणारे उच्चार तुमच्या शरीरातील असणाऱ्या फ्रिक्वेन्सीला कनेक्टिव्ह होतात आणि तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या मनामध्ये, तुमच्या ऑरामध्ये पॉझिटिव्ह बदल घडवतात. त्यामुळे मला एक सांगा, आपण जेवताना पोळीचा, भाकरीचा, भाताचा, पुन्हा चिळबी, लाडू, करंजी एका वेळेला एका मिनिटात सगळे घास घेतले, आत शरीराचं आणि पोटाचं काय होणार तुम्ही मला सांगा. सगळी गडबड आणि खिचडी, म्हणजे अपचन तर शंभर टक्के आणि पोटाच्या आत तरी ते घशाच्या आत उतरेल का नाही माहित नाही. अहो तसंच नामस्मरणाचं आहे, जपाचं आहे. एक माणूस भेटला, सत्तावीस स्तोत्र रोज वाचतोय पण प्रॉब्लेमच सॉल्व्ह होत नाही. म्हणलं कसं वाचतो रे? हनुमान चालीसा, भीमरूपी, महालक्ष्मी अष्टक, रामरक्षा, हे ते सगळं. बहुतेक तो म्हणाला मी तास दीड तासात संपवतो. म्हणलं बापरे, म्हणजे याचा स्पीड किती असेल? स्पीड भरपूर आहे, म्हणजे सगळं डोक्यावरनं जातं, शरीराशी काही कनेक्ट होत नाही. शांत चित्ताने देवाची पूजा, शांत चित्ताने नामस्मरण, शांत चित्ताने तुमची देवभक्ती आणि शांत चित्ताने सगळं होणं खूप गरजेचं आहे. आता दत्त जयंतीच्या दिवशी छान दत्तगुरूंची मूर्ती अथवा टाक असेल किंवा फोटो असेल तो पाटावरती मांडा आणि पाटावरती मांडून छानपैकी पिवळं वस्त्र ठेवा.
त्या मूर्तीला पंचामृतानी अभिषेक करा. चंदन जे पिवळ्या रंगाचं आहे ते चंदन कुठेही मिळतं. आपण अष्टगंध किंवा चंदन या बोटाने दत्तगुरूंच्या इथे मस्तकावरती आपल्याला लावायचं आहे. पिवळ्या फुलांची माळ, झेंडू असेल, शेवंती असेल अथवा तुम्हाला चाफ्याची मिळाली तरी तुम्ही हे करू शकता. जेव्हा पूजा करताय त्यावेळेला लक्षात ठेवा, दत्तगुरूंच्या मूर्तीला अथवा त्या फोटोला किंवा टाकाला तुम्ही काय करायचं आहे, दत्तगुरूंचं आवडतं हिना अत्तर हे लावायचं आहे. कारण दत्तगुरूंना काय आवडतं तर हिना अत्तर हे आवडतं आणि पिवळं फूल, कोणतंही तुम्हाला पिवळं पांढरं कोणतंही फूल हे नक्कीच व्हा. आणि मग मनोभावे पूजा करा. घरात जो कोणता तुम्हाला नैवेद्य दाखवायचा तो नक्की दाखवा. आणि मनोभावे पूजा झाल्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अकरा वेळेला जप करून तुम्ही दत्तगुरूंची आरती करा. कुलदेवतांची आरती तेव्हा दत्तगुरूंची आरती सुद्धा महत्वाची आहे. हे झालं सकाळच्या वेळातलं आपलं. नंतर तुम्ही काय करू शकता, तुम्ही याच दिवशी दत्तगुरूंचं दत्त स्तोत्र, ज्याला दत्त बावनी म्हणतात, अघोर कष्टोद्धरण स्तोत्र हे सुद्धा तुम्ही वाचू शकता. तुम्ही कोणतीही पोथी घेतली ना, यामध्ये दत्त नामावली आहे, यात दत्त बावनी आहे, श्री दत्त बावनी आहे, ती सुद्धा वाचू शकता. या गुरुवारच्या उपवासाच्या आणि दत्त जयंतीच्या दिवशी हे सगळं का करायचं, काय असा मुहूर्त आहे, तर मित्रांनो पृथ्वी तलावरती श्री दत्तगुरूंचं चैतन्य त्या दिवशी विराजमान असतं. मग मला सांगा, दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला, आपल्या कुटुंबियांना आणि आपल्या सगळ्यांना घ्यायचे आहेत. त्यामुळे या गुरुवारी आपल्याला पहाटेपासून ते अगदी रात्रीपर्यंत दत्तनामस्मरण, पोथी वाचन करणे, स्तोत्र वाचन करणे, दत्तनामावली या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्की करू शकता. आणि मग संध्याकाळी अथवा सकाळी तुमच्या घराच्या आसपास, तुमच्या गावात, शहरात जिथे कुठे श्री दत्तगुरूंचं मंदिर आहे तिथे दत्त जयंतीच्या उत्सवाच्या नमस्काराला नक्की जा. सकाळी पाळणा असतो, या पाळण्याच्या वेळेला जरी तुम्ही गेलात तर अतिशय उत्तम, अथवा दिवसभरात श्री दत्तगुरूंना मनोभावे नमस्कार करावा आणि त्या ठिकाणी आपण आपल्या यथोशक्ती काहीतरी दान करावे. तिथे असणारे गरीब अथवा त्या ठिकाणी जी संस्था आहे, जे देऊळ आहे तिथे काहीतरी दान करावे. आणि नुसतं देवळात जाऊ नका अथवा मंदिरात जाऊ नका. पंधरा मिनिटं बसा, दहा मिनिटं बसा, पॉझिटिव्ह एनर्जी घ्या. गुरुशक्ती त्या ठिकाणी जी आहे ती गुरुशक्ती तुमच्या मनात, शरीरात आणि तुमच्या ऑरामध्ये कन्व्हर्ट करा, ती शोषून घ्या आणि त्याचा लाभ कसा होतोय बघा. मंदिरात गेल्यामुळे पॉझिटिव्हिटी वाढते, निगेटिव्हिटी निघून जाते. त्यामुळे जी काही चैतन्य लहरी या संपूर्ण मंदिरामध्ये असणार आहेत दत्त जयंतीच्या दिवशी, त्या तुमच्या शरीरावरती पसरणं, येणं, मनात तुमच्या येणं आणि पॉझिटिव्हिटी ती आकर्षून तुम्ही घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचा लाभ जाणवेल. लोक नुसताच जातात त्या थिएटरमध्ये दोन तास वेळ घालवतील, पण देवळात दोन मिनिटात बाहेर पडतात. असं करू नका. याचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी उपवास, दानधर्म, पोथी वाचन या सगळ्या गोष्टी करून छान संकल्प करा. कारण गुरु हा आरोग्याचा कारक आहे, गुरु हा संततीचा कारक आहे, गुरु हा शिक्षणाचा कारक आहे आणि गुरु हाच दीर्घायुष्य दीर्घायुष्य आणि दीर्घायुष्य दाता आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, दत्त जयंतीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. नित्यनेमाने गुरु उपासना दररोज करावी, वर्षभर करावी, पण दत्त जयंती दिवशी दत्तकृपा होण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आणि त्यानुसार आचरण करायचंय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शुभम भवतु. शुभाशीर्वाद.